नमस्कार मित्रांनो, परत एकदा आपलं स्वागत आहे घे भरारी तू या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण पाहणार आहोत मित्रांनो, सांगली जिल्ह्यातील सांगली जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या पदाची भरती पाहणार आहोत. अंगणवाडी अंतर्गत पदभरती निघालेली आहे सांगली जिल्ह्यामध्ये. तर चला मित्रांनो, सुरुवात करूयात आपल्या व्हिडिओला. आणि बाकी जिल्ह्याचे पण मी टाकलेले आहेत व्हिडिओ, तुम्ही जाऊन आपल्या चॅनलवर क्लिक करा आणि प्लेलिस्टमध्ये जाऊन पाहू शकता. जेवढ्या मला शक्य झाल्यात मी तेवढ्या जिल्ह्याच्या टाकलेल्या आहेत मित्रांनो, आणि बऱ्याच जिल्ह्याच्या आलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या ग्रामपंचायतमध्ये चौकशी करू शकता त्याची. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. तर या ठिकाणी तुम्ही इथे पाहू शकता, बालविकास प्रकल्प अधिकारी नागरी जिल्हा सांगलीकडील आपल्या नगरपालिका, नगर परिषद, नगरपंचायत अंतर्गत येणाऱ्या खाली नमूद अंगणवाडी केंद्रातील रिक्त पण रिक्त मदतनीस मदतनीसच्या जागा आहेत ते या मानधनी पदासाठी त्याच नगरपालिका, नगर परिषद, नगरपंचायत कार्यक्षेत्रातील स्थानिक रहिवासी असणाऱ्या इच्छुक व पात्र उमेदवाराकडून दिनांक सात दोन दोन हजार पंचवीस ते एकवीस दोन दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये सुट्टीचा दिवस वगळून सायंकाळी सहा वाजेपर्यंत काय करण्यात आले तर अर्ज मागवण्यात आलेले आहेत. तर कुठं अर्ज मागवण्यात आलेले आहेत. तर या ठिकाणी कोणते किती जागा रिक्त आहेत आणि कोणत्या विभागामध्ये आहेत, म्हणजे गावामध्ये कोणत्या आहेत याच्याविषयी मी तुम्हाला सांगतो. तर मित्रांनो, या ठिकाणी ते पाहू शकता, नगरपालिका, नगर परिषद आणि नगरपंचायतीचे नावं दिलेले आहेत. अंगणवाडी केंद्र क्रमांक आहे, रिक्त पदाचं नाव आहे, मानधनाचे रक्कम कि किती रुपये आहे, ते प्रोत्साहनपर भत्ता काय भेटतो आणि जाहिरात प्रथम आणि फेरमध्ये काय आहे यामध्ये सांगतो तुम्हाला. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही इथे पाहू शकता, नगर परिषदेचं जे काही आहे तर कडेगाव म्हणून आहे सांगली जिल्ह्यातलं एक कडेगाव जे आहेत त्यांचे केंद्र क्रमांक आहे तिथं एक्क्याऐंशी पंच्याऐंशी एकोणनव्वद नव्वद एक्क्याण्णव ब्याण्णव त्र्याण्णव. या या ठिकाणी किती कोणत्या जागा आहेत रिक्त, तर मदतनीस या पदाच्या रिक्त जागा आहेत. त्यांना मानधन किती असतं तर सात हजार पाचशे रुपये असतं आणि प्रोत्साहनपर भत्ता किती भेटतो तर आठ हजार ते दहा हजार रुपये भेटतो, आठ हजार ते दहा हजार रुपयापर्यंत भेटतो नियमानुसार. ही प्रथम आता पहिल्यांदाच जाहिराती आलेल्या आहेत. फेर जाहिरात म्हणजेच तुम्हाला सांगतो, फेर जाहिरातीचं कसं असतं की ज्यावेळेस तुमचं डॉक्युमेंट म्हणजे सर्व काही कागदपत्र घेतले जातात आणि तुम्ही जॉईनिंग होत नाही किंवा तिथं कोणी उमेदवारच येत नाही त्या ठिकाणी, तर ते डबल जाहिरात प्रकाशित करतात परत, तर त्याला म्हणतात फेर, म्हणजे परत करणं, त्याला फेर म्हणतात. फेर जाहिरात होते त्याला आता ही फक्त पहिल्यांदा आलेली आहे, त्याच्यामुळे आता याच्यात जर नाही जॉईनिंग झालं तर फेर जाहिरात येते ती. कवठे महाकाल म्हणून आहे, कवठे महाकाल म्हणून आहे. हे कवठे महाकालच्या ठिकाणी हे केंद्र क्रमांक आहेत एकोणपन्नास पन्नास एकावन्न छप्पन सदुसष्ट सत्तर एकाहत्तर आहे. त्या ठिकाणी पण मदतनीसचेच रिक्त पद आहेत. तुम्हाला पेमेंट वगैरे सर्व सांगितलेलं आहे, सर्वांना सारखीच आहे. त्यानंतर खनपूर खानापूर म्हणून आहे एक, खानापूरच्या ठिकाणी केंद्र क्रमांक सेहेचाळीस आहे, त्या ठिकाणी पण मदतनीसचंच पद रिक्त आहे. त्यानंतर जत म्हणून आहे, जतमध्ये पण हे केंद्र क्रमांक आहेत त्यांचे जतचे वीस एकोणतीस एकतीस छत्तीस आहे, या ठिकाणी पण मदतनीसचंच पद रिक्त आहे. त्यानंतर पलूस म्हणून आहे, पलूसचे दोन केंद्र आहेत अंगणवाडी केंद्र, त्या ठिकाणी पण मदतनीसच आहे. शिराळा म्हणून आहे, त्या ठिकाणी पण मदतनीसच आहे पद रिक्त. आणि आता पुढील पुढे पाहू अटी आणि शर्ती काय आहेत ते त्यांच्या. तर या ठिकाणी अटी आणि शर्तीमध्ये आल्याच्या नंतर पात्र इच्छुक महिला उमेदवारांनी विहित नमुन्यातील अर्ज स्वाक्षरीसह परिपूर्ण सादर करणे आवश्यक आहे. स्वतःची स्वाक्षरी करून आपला अर्ज द्यायचा आहे तिथं, त्यासोबत त्यांनी असं सांगितलेलं आहे. अर्जासोबत लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र व प्रतिज्ञापत्र जोडणे अनिवार्य आहे. तुम्ही फॉर्म भरताना जो अर्ज देत आहे ऑफलाईन आहे ही पद्धत, ऑनलाईन नाही आहे. त्याच्यामुळं जो फॉर्म असतो तो फॉर्म तुम्ही भरल्याच्या नंतर त्याच्यासोबत तुम्हाला लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र आणि प्रतिज्ञापत्र जोडायचं आहे. त्यानंतर अर्जासोबत जन्म नोंदणी दाखला, शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र, विवाहित असल्यास विवाह नोंदणीचा दाखला, विवाहापूर्वीचे नाव, विवाहानंतरचे नाव, तर काही बदल झाला असेल तर ना विवाहानंतरच्या नावाची व्यक्ती एकच आहे असल्याचे दाखला, तसेच खाली दर्शवल्याप्रमाणे खाली आता काय ई ते अ ते ईमध्ये दर्शवलेलं आहे, हे पाहू शकता, अ ब क ड ई अशा पद्धतीने दिलेलं आहे. या ठिकाणी काय दर्शवलं आहे ते पाहायचं आहे आपल्याला. तर हे जे तुम्ही डॉक्युमेंट देत आहे त्यामध्ये प्रमाणपत्राच्या छायांकित प्रती सक्षम प्राधिकाऱ्याकडून साक्षांकित करून घेणे आवश्यक आहे. तर या ठिकाणी काय सांगितलं आहे की जे ओरिजिनल जाहिरा ओरिजिनल तुमचे कागदपत्र असतात, तुम्हाला फॉर्म भरल्याच्या नंतर फॉर्मसोबत तुम्हाला झेरॉक्स जोडावे लागतात. त्या झेरॉक्सवरती तुम्हाला काय करायचं आहे, क्लास वन किंवा क्लास टू अधिकाऱ्याचे अटेस्टेड घेऊन त्या ठिकाणी द्यायचं आहे. तर तुम्ही म्हणता क्लास टू आणि क्लास वन अधिकारी कुठं पाहावं, त्यापेक्षा तुम्ही तुमच्या शाळेमध्ये जाऊ शकता. दहावीपर्यंत शाळा असते ना, त्या ठिकाणी जावायचं आणि तिथं जाऊन तुम्ही हेडमास्टरच्या त्या स्टॅम्प आणि सही घेऊ शकता तुमच्या झेरॉक्सवरती डॉक्युमेंटच्या. त्यानंतर आता बारावीचं पाहायचं, शैक्षणिक पात्रता काय सांगितली आहे. या ठिकाणी अंगणवाडी मदतनीससाठी किमान किती बारावी असावी असं सांगितलेलं आहे. राज्य शिक्षण मंडळ अथवा समकक्ष आवश्यकता सांगितलेली आहे. त्यानंतर वास्तवी वास्तव्याचे स्थानिक वास्तव्याचे विषय काय अट आहे, स्थानिक रहिवासी असणं गरजेचं आहे त्या ठिकाणी, म्हणजे अर्जदार त्याच नगरपालिका, नगरपरिषद, नगरपंचायत कार्यक्षेत्रातील स्थानिक रहिवासी असावा असं त्या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे. वयाची अट काय सांगितलेली आहे, अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका किंवा अंगणवाडी मदतनीस सरळ नियुक्तीसाठी किमान किती अठरा ते पस्तीस वर्ष सांगितलेलं आहे आणि जे विधवा उमेदवार आहेत त्यांच्यासाठी चाळीस वर्ष सांगितले आहे. उमेदवार म्हणजे महिला फक्त, नाही तर तुम्ही म्हणसाल पुरुष पण जमल का? पुरुष नाही, हे फक्त महिलांसाठी जागा आहेत. लहान कुटुंबामध्ये काय सांगितले आठ त्याची अंगणवाडी मदतनीस या पदासाठी लहान कुटुंबाची जास्तीत जास्त दोन ह्यात अपत्ये दोनच मुलं असावी असं अट लागू आहे. अर्जासोबत लहान कुटुंबाबाबतचे प्रमाणपत्र व प्रतिज्ञापत्र लिहून देणे बंधनकारक आहे. लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापत्र आणि बंधनपत्र देणे तुमचं बंधनकारक आहे असं सांगितलेलं आहे त्यांनी. त्यानंतर भाषेचे ज्ञान, भाषेच्या ज्ञानामध्ये भरती प्रक्रिया राबविण्यात येणाऱ्या अंगणवाडी केंद्रामध्ये पन्नास टक्केपेक्षा जास्त मुले मराठी भाषा व्यतिरिक्त इतर भाषा उर्दू, हिंदी, माडिया, गोंड, कोकणी, पा पावरी, कन्नड, कोरकू, तेलुगू, भिल्लोरी, बंजारा इत्यादीपैकी एक भाषा बोलणारी असे असतील तर सदर भाषेचे ज्ञान असणाऱ्या लिहिता व वाचता येणाऱ्या उमेदवाराची नियुक्ती करणे करण्यात येईल. तथापि अशा उमेदवाराने इयत्ता दहावी, बारावी, पदवी, पदव्युत्तर पदवी, डी एड, बी एड या शैक्षणिक अर्हतेपैकी किमान एक अर्हते मराठी भाषा विषयासह उत्तीर्ण असावा. म्हणजे त्यांनी या ठिकाणी सांगितलं आहे की तुम्हाला मराठी भाषा तर आलीच, पन्नास टक्के त्या मराठी भाषा तुम्हाला नॉर्मली मराठी भाषा सर्वांनाच येते, पण तुम्ही त्याचं शिकलाय असं दहावीला आपल्याला विषय असतो मराठी, ते तुमच्यासाठी प्रूफ आहे की तुमची मराठी भाषा तुम्ही शिकला आहात म्हणून. आणि दुसरी गोष्ट, तुम्हाला त्या ठिकाणी जर म्हणजे वेगवेगळ्या स याचे असतील बोलीभाषा बोलणारे तिथं जर हे असेल, एक समूह असेल आणि त्या ठिकाणी अंगणवाडीमध्ये येत असेल तर काही जणांची हिंदीतून बोलतात, काही जणातून काही जणं मराठीत बोलतात, काही मुलं वेगवेगळ्या तिथल्या त्यांच्या मातृभाषेत बोलतात. मग ते तुम्हाला त्याच्यापैकी एखादी भाषा आली पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे त्या ठिकाणी. आणि ज्यांना ती भाषा येते, म्हणजे मराठी सोडून दुसरी पण भाषा येते, त्यांना तिथं प्राधान्य दिलं जाईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यानंतर यामध्ये काय सांगितलं आहे की उमेदवार येतात दहावी, बारावी, पदवी, पदव्युत्तर पदवी जे काय असेल तुमचं ते सर्व डॉक्युमेंट तुम्हाला त्याच्यासोबत जोडायचं आहे आणि त्याच्यासोबत तुमची मराठी बी झालेली आहे असं तिथं प्रूफ असावं, मराठी विषय मर मराठी विषयाचं तुम्हाला ज्ञान असावं. तर पुढे पहा, विधवा व अनाथ उमेदवाराबाबत काय तरतूद सांगितलेली आहे. विधवा विधवा उमेदवार उमेदवाराबाबत पतीचा मृत्यू दाखल व सोय घोषणापत्र आणि अनाथ उमे अनाथ उमेदवाराबाबत सक्षम प्राधिकाऱ्याने प्रमाणपत्र सादर केल्यानंतर पडताळणी अंती देय गुण देण्यात येईल. म्हणजे या ठिकाणी त्यांनी सांगितले की विधवा जर असेल तुम्ही तर विधवाचं प्रमाणपत्र तुम्हाला काढल्याच्या नंतर विधवाचं म्हणजेच पतीचा मृत्यूचा दाखला तुम्हाला सादर करायचा आहे आणि जे अनाथ असतील त्यांनी स जो अधिकाऱ्यांनी प्रमाणपत्र दिलं असतं अना अनाथ म्हणून सक्षम प्राधिकाऱ्याने, ते प्रमाणपत्र तुमचं तपासणीच्या वेळेस चेक केलं जाईल, आधी अगोदर नाही, कारण तुम्ही झेरॉक्स लावताय ना त्या ठिकाणी, त्याच्यामुळे ते नंतर चेक करून त्याच्यानुसार गुण तुम्हाला दिले जातील. आता बदली संदर्भात काय सांगितलेलं आहे? अंगणवाडी कर्मचारी एकाकी पद असल्यामुळे त्यांची बदली कोणत्याही प्र प्रावधानात येणार नाही, म्हणजे बदली करता येणार नाही असं सांगितलेलं आहे या ठिकाणी. अजून त्याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे तर अर्ज प्राप्त अर्जानुसार उमेदवाराची प्राथमिक यादी, शैक्षणिक पात्रता, जात, अपत्ये बाबत आवश्यक प्रमाणपत्राच्या आधारे तयार करून बालविकास प्रकल्प अधिकारी नागरी जिल्हा सांगली कार्यालय, संबंधित नगरपालिका, नगरपरिषद, नगरपंचायत कार्यालयाच्या नोटीस बोर्डावर निर्णयात शासन निर्णयात परिश नमूद परिशिष्ट ब नुसार लावेल. म्हणजे त्यांनी काय करणार आहे, तुमच्या जातीनुसार, शैक्षणिक पात्रतेनुसार, तुमच्या गुणानुसार आणि आणि अपत्यानुसार तुमची एक लिस्ट लावणार आहे तर त्यांच्या नोटीस बोर्डावरती सांगली जिल्ह्याच्या. मग ते तिथं नोटीस लावल्याच्या नंतर असं सांगण्यात आलं आहे, त्यांच्या बोर्डावरती नोटीस लावणार आहेत त्याच्या गुणपात्रतेनुसार, तुमच्या शिक्षणानुसार, वयानुसार, त्याच्यानुसार. शिक्षण, वय, प्रवर्ग, अपत्य, विधवा तसेच इतर नोटीस बोर्डावरील यादीत कोणत्याही उमेदवाराचे प्रमाणपत्र व त्याबद्दल दिलेले गुण याबद्दल हरकत असलेल्या अर्ज केलेल्या उमेदवाराची यादी घोषित केल्यानंतर दिनांक दहा दिवसापासून दहा दिवसाच्या आत बा बाल विकास प्रकल्प अधिकारी नागरी जिल्हा सांगली याकडे लेखी तक्रार केल्यास तक्रारीची शहानिशा करून शासन निर्णयाधीन राहून ती कारवाई करण्यात येईल. यानंतर कोणतीही तक्रार त्यांचा विचार केला जाणार नाही. म्हणजे काय सांगितलेलं आहे, ज्यावेळेस एकदा नोटीस पडली, म्हणजे त्यांनी लावलं गुणपत्रिका सगळं लावलं, म्हणजे लिस्ट लावली त्यांनी नोटीस बोर्डावरती, तर तुम्हाला काय हरकती असतील त्या नोटीस बोर्डावर लावलेल्या लिस्टीबद्दल किंवा तुमचं काही तुम्हाला वाटते बा माझ्यापाशी हे होतं आणि माझे गुण ग्र ग्राह्य धरले नाही, तर तुम्ही एक तक्रार करू शकता. ती तक्रार कधी करू शकता तुम्ही? दहा दिवसाच्या आत तुम्हाला लेखी तक्रार करायची आहे. लेखी तक्रार कुठं करायची आहे तर सांगितलेलं आहे इथं बालविकास प्रकल्प अधिकारी नागरी जिल्हा सांगली यांच्याकडे तक्रार करायची आहे आणि त्या तक्रारीचा त्यांनी विचार करून परत त्यांनी लिस्ट लावतील. आता या ठिकाणी अजून काय म्हणलेलं आहे, गुणवत्ता यादी प्रमाणे प्रथम क्रमांकाच्या उमेदवारास नियुक्ती देण्यात येईल. जे गुणवत्ता यादीमध्ये प्रथम क्रमांक आलेला आहे ज्या उमेदवाराचा, त्याला अगोदर प्रधान प्राधान्य दिले जाईल. भरती प्रक्रियेत कोणत्याही टप्प्यावर स्थगिती अथवा रद्द करणे तसंच पदसंख्येत बदल करणे करण्याचा अधिकार कोणाला आहे तर बालविकास अधिकारी सांगली यांनी राखून ठेवलेला आहे. त्यानंतर अपात्र ठरव अ अपात्र ठरविण्यात आलेले उमेदवारास स्वतंत्ररित्या कळविण्यात येणार नाही. ज्यांना अपात्र ठरवलं आहे त्यांना स्वतंत्ररित्या फोन करून किंवा मॅसेजद्वारे किंवा ईमेलद्वारे किंवा तुमच्या पोस्टाच्या पत्त्याद्वारे कळवण्यात येणार नाही. त्यांना काहीच सांगण्यात येणार नाही तुम्ही कसे अपात्र झाले ते. विहित मुदतीनंतर प्राप्त होणारे अर्ज अपात्र ठरतील, याची पुढील कोणतीही कारवाई करणे आवश्यक राहील.
तर या ठिकाणी काय सांगितलं अजून, अर्जदार हा प प्रविष्ट ब नुसार गुणाची प्राथमिक यादी प्रसिद्ध करण्याची करण्याची असल्याने उमेदवार अर्जासोबत आवश्यक गुणपत्रे, प्रमाणपत्रे यांचे छायांकित प्रती सक्षम प्राधिकाऱ्याकडून साक्षांकित करून जोडणे अनिवार्य आहे. कोणत्याही पदाकरता एकाही पात्र उमेदवाराकडून अर्ज प्राप्त न झाल्यास किंवा फक्त एकच प्राप्त उमेदवाराकडून अर्ज प्राप्त झाल्यास फेर जाहिरात देण्यात येईल. पहिल्यांदा तुम्हाला सांगितलं ना, फेर जाहिरात कशी देण्यात येईल, तर त्यांनी सांगितलेलं आहे. अजून काय आहे समोर पाहू. या ठिकाणी सांगितले, अंगणवाडी मदतनीस पदासाठी शैक्षणिक अर्हतेनुसार प्राप्त टक्केवारीनुसार गुणांक करणे गरजेचे करणे असल्याने अर्ज उमेदवार यांनी आपली शैक्षणिक अर्हतेनुसार बारावी पदवी जे काही तुमचं शिक्षण झालेले असेल, D Ed, B Ed, M S C I T असेल तुमची, ते सर्व काही अभ्यासक्रम तुम्ही काय करायचं त्याच्यानुसार तुम्हाला काय करणार आहेत ते गुण देणार आहेत. गुण टक्केवारीनुसार काय करणार आहेत त्याच्यानुसार तुम्हाला त्यांनी गुण देऊन तुमची हे करणार आहेत. त्याच्यासोबत त्यांनी लिस्ट लावणार आहे. तर त्यांनी अजून सांगितले की छायांकित प्रत सक्षम प्राधिकाऱ्याकडून तुम्हाला जे म्हणलं ना क्लास वन अधिकारी किंवा क्लास टू अधिकाऱ्याकडून अटेस्टेड ट्रू कॉपी म्हणून घेऊन यायचं आहे, तशा पद्धतीचे त्याचे सांगितलेलं आहे. तर खालील नमूद तपशील निहाय आवश्यक कागदपत्रे जोडले नसल्यास त्यासाठी गुणदान कर करण्यात येणार नाही. म्हणजे त्यांनी सरळ सांगितले की ज्यांनी जोडलेले नसेल तर त्यांना गुणदान म्हणजे जे गुणदान असतं त्यांचं द्यायचं, गुण द्यायचे असते, ते मार्क द्यायचं, ते देणार नाहीत त्यांनी. म्हणजे कुठलं जोडलं नसेल तर त्यांनी विधवा असेल, विधवाचे प्रमाणपत्र, अनाथ असेल, अनाथाचं जात प्रवर जातीतून कुठला फॉर्म भरते त्याचा असेल, अनुभव किंवा अन्य निकष असतील त्यांचे, तर त्या गुण त्यांना देणार नाहीत. कारण तुम्ही जर पत्र ते जोडलेच नाही तर कुठून गुण देणार? मग नंतर तुम्ही जरी लिस्ट लागल्याच्या नंतर माझ्याकडे होतं म्हटलं तरी नाही, नंतर फायदा नाही. तुम्ही ज्यावेळेस अर्ज करताय त्याच वेळेस सर्व तुमचे डॉक्युमेंटचे झेरॉक्स ते बी अटेस्टेड करून द्या. भरती प्रक्रियेत कोणत्याही टप्प्यावर उमेदवारांनी राजकीय दबाव आणण्याचा संबंधित उमेदवार म्हणजे जर कोणत्या उमेदवाराने जर राजकीय दबाव आणण्याचा प्रयत्न केला तर त्याची त्यांना काय करण्यात येईल, अपात्र ठरवण्यात येणार आहे, अशा पद्धतीने त्यांनी सांगितलेलं आहे. त्यानंतर काय सांगितले, माननीय उच्च न्यायालयाच्या दाखल रिट दाखल रिट याचिकेतील प्रलंबित न्यायालयीन निर्णयाच्या अधीन राहून सदर जाहिरात देण्यात येते असून भविष्यात कोणत्याही टप्प्यावर माननीय न्यायालयाच्या निर्णयानुसार जाहिरातीमधील अटी व शर्तीमध्ये बदल अथवा जाहिरात रद्द करे करण्यात येईल. म्हणजे न्यायालयाने सांगितलं आता ही नाही जाहिरात, दुसरं हे करा, तर ते म्हणजे रद्द करू शकतात असं न्यायालय म्हणतच नाही सारास, पण एक त्यांनी त्यांच्या सूचना दिलेल्या. आता उद्या तुम्ही अजून हे म्हणू नये, आक्षेप घेऊ नये म्हणून त्यांनी हे केलेलं आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, तपशील पाहायचा आहे आणि का कोणते कागदपत्र आवश्यक आहे ते पाहायचं आहे आपल्याला. विहित नमुन्यातील अर्ज त्यांनी सांगितले आहे. तर विहित आता तुम्हाला अर्ज कुठं भेटणार आहे, तर जाहिरातसोबत नगरपालिका, नगरपंचायत स्तरावर तुम्हाला, नगर परिषदेच्या स्तरावर तुम्हाला ते जाहिरात आणि त्याचं हे उपलब्ध असणार आहे अर्जाचा नमुना. तर लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र काय सांगितलं, जाहिरातीसोबतच त्यांनी जोडलेलं आहे. कुठं तर नगरपालिका, नगर परिषद, नगरपंचायत स्तरावर उपलब्ध असेल ते पण. आधार कार्डामध्ये काय सांगितलं, आधार कार्डाची जे स्वयंकित प्रत म्हणजे तुमची झेरॉक्स तुम्ही देताय त्याच्यावर स्वतःची सही असावी असं त्यांनी सांगितलेलं आहे. जन्मदिनांकाबाबत काय सांगितलं, जन्मनोंदणी दाखला, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र तुमच्याकडे आवश्यक आहे. अर्जदार हा विवाहित असल्यास तर काय सांगितले, विवाह नोंदणीचा दाखला तुमच्याकडे असावा. आणि ते आणि दुसरं त्याच्यामध्ये काय सांगितलं, लग्नापूर्वी व लग्नानंतरच्या नाव उल्लेख असणारे गॅझेट प्रत पत्र तुमच्याकडे प्रत असावं तुमच्याकडे, अशा पद्धतीने त्यांनी सांगितलेलं आहे. त्यानंतर संबंधित नगरपालिका, नगर परिषद, नगरपंचायत क्षेत्रातील स्थानिक रहिवासी असलेल्याचा रहिवासीचा पुरावा तुमच्याकडे असावा. सक्षम प्राधिकाऱ्याने त्यां यांचा रहिवासीचा दाखला, अधिवास प्रमाणपत्र किंवा स्वयं घोषणा प्रमाणपत्र तुमच्याकडे असावं. त्यानंतर बारावीसाठी गुणपत्रिका असावी, त्याच्या बी त्याच्यावर पण तुम्ही साय साईन करून तुमची दिली पाहिजे, साय साक्षांकित प्रत पाहिजे तुमची. पदवी पदवीमध्ये काय सांगितलं आहे तर गुणपत्रिका पण साक्षांकित प्रत पाहिजे. पदव्युत्तर पदवी जरी असेल त्याचं पण तसंच आहे, गुणपत्रिका किंवा तुमचं प्रमाणपत्र पाहिजे याचं डिग्रीचं, पदव्युत्तर पदवीचं. डी एड डी एडचं पण तसंच म्हणलेलं आहे त्यांनी, गुणपत्र किंवा प्रमाणपत्र यांची साक्षांकित प्रत हवी आहे. बी एड जे आहे बी एडमधली पण तसंच आहे, गुणपत्र किंवा प्रमाणपत्र यांची साक्षांकित प्रत पाहिजे. M S C I T जर झालेली असेल तुमची तर शासकीय मान्यता संस्थेने संगणक परीक्षा प उत्तीर्ण प्रमाणपत्र तुमच्याकडे असावं असं सांगितलेलं आहे. विधवा असेल तर तुमच्याकडे पतीचा मृत्यूचा दाखला व स्वयं घोषणापत्र असावं असं सांगितलेलं आहे. अनाथ असेल तर अनाथांना अनाथ जे असतील त्यांच्यासाठी विभागीय आयुक्त, उपायुक्त, महिला व बालविकास विभाग यांच्या स्वाक्षरीचे अनाथ प्रमाणपत्र तुम्हाला जे वाटप केलेलं असतं ते असावं तुमच्याकडं. त्यानंतर यामध्ये अजून काय सांगितलेलं आहे, उमेदवाराचा जात व मागास प्रवर्गात जर असल्यास ते तर त्यांनी सांगितलं की उमेदवाराच्या नावात व जातीयतेचा स्पष्ट उल्लेख असलेला सक्षम प्राधिकाऱ्याने दिलेले जातीचे मागास प्रवर्गाचे प्रमाणपत्र तुमच्याकडे असावं. म्हणजे स्पष्ट उल्लेख त्याच्यात तुमचा आणि तुमच्या जातीचा पण असावा, तुमच्या नावाचा आणि तुमच्या जातीचा. त्यानंतर काय सांगितले, अंगणवाडी सेविका मदतनीस मिनी अंगणवाडी सेविका म्हणून कमीत कमी दोन वर्षाचा अनुभव असल्यास, आता तुम्हाला दोन वर्षाचा अनुभव आहे अंगणवाडीत किंवा मिनी अंगणवाडीमध्ये काम केले म्हणून, तर तुम्हाला काय बालविकास प्रकल्प अधिकारी व एकात्मिक बालविकास सेवा योजना यांचे स्वाक्षरीचा अनुभव असलेलं तुमच्याकडे एक प्रमाणपत्र असावं अशा पद्धतीने सांग सांगितलेलं आहे. त्यानंतर मित्रांनो आता समोर पाहूत काय आहे ते. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता या जाहिरातीसोबतच तुम्हाला की नाही एक अर्जाचा नमुना भेटणार आहे, अशा पद्धतीचा आहे. या ठिकाणी तुमचा फोटो वगैरे लावायचा आहे. या ठिकाणी तुम्हाला डिटेल्सपणे माहिती तुमची भरायची आहे. त्यानंतर खाली पाहूत पुढे काय आहे ते. अजून या ठिकाणी लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र आहे, या दोन्हीची पण प्रिंट काढून घ्यायची आहे तुम्हाला, हे दोन्ही पण व्यवस्थितरित्या भरायचं आहे. त्यानंतर सामोरे पाहूत काय आहे ते अजून, तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता विधवा असल्यास विधवांसाठी स्वयं घोषणा प्रमाणपत्र पण इथंच दिलेलं आहे, याच ठिकाणी दिलेलं आहे. त्यामुळे या जाहिरातीमध्ये तुम्ही हे हे करू शकता, प्रिंट काढून फॉर्म भरू शकता व्यवस्थितरित्या. या ठिकाणी रहिवासी स्वयं घोषणा प्रमाणपत्र आहे आणि पुढे समोर पाहूया अजून काय आहे. तर या ठिकाणी अजून तुम्हाला सांगण्यात आलेले कोणकोणते कागदपत्र म्हणजे तुम्हाला अर्जासोबत जोडायचे आहेत ते.
तर तुमच्याकडे हे अशा पद्धतीने हे पण प्रिंट लावून तुम्हाला त्या अर्जाच्या पाठीमागं जोडायचं आहे आणि तुम्ही कोणते डॉक्युमेंट दिलेले आहेत, जोडलेले आहेत या ठिकाणी इथे राईट करायचं आहे. लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला किंवा जन्माचा दाखला, आधार कार्ड, स्वयं साक्षांकित प्रत, बारावीचं गुणपत्रक किंवा प्रमाणपत्र, पदवी गुणपत्रक प्रमाणपत्र, पदव्युत्तर पदवी गुणपत्रक प्रमाणपत्र, डी एड प्रमाणपत्र, बी एड प्रमाणपत्र, संगणक एम एस सी I T झालेलं प्रमाणपत्र, त्यानंतर जातीच्या ज्या ज्या जातीमधून ज्या जातीच्या प्रवर्गातून फॉर्म भरला आहे त्याचं प्रमाणपत्र तुम्हाला तुमच्याकडे असावं. त्यानंतर विधवा असल्यास तुमच्या पतीचा मृत्यूचा दाखला आणि स्वयंघोषणा प्रमाणपत्र तुमच्याकडे असावं. अनाथ असल्यास अनाथाचं तुम्हाला सांगितलं. त्यानंतर अंगणवाडी सेविका, मदतनीस किंवा मिनी अंगणवाडी जे काही असतील त्यांनी दोन वर्ष पूर्ण केलं असल्यास तुम्हाला महिला व ते बालविकास अधिकारी असतील, महिला बालविकास अधिकारी नाही तर बालविकास अधिकारी असतील त्यांच्याकडून तुम्हाला त्यांच्याकडून प्रमाणपत्र भेटत असतं, ते त्यांनी दिलेलं त्यांच्या स्वाक्षरीचं ते असावं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यानंतर रहिवासी प्रमाणपत्र तुम्हाला लागतं, सक्षम प्राधिकाऱ्याने दिलेलं, तहसीलदार वगैरे देत असतो बघा, डोमेसाईल म्हणतात त्याला, ते असावं तुमच्याकडं. त्यानंतर स्वयंघोषणा प्रमाणपत्र पण असावं किंवा आता लास्टचं म्हणलं तर विवाहित असल्यास विवाह नोंदणीचा दाखला असावा किंवा नावात तुमच्या बदल झाला असेल तर तसं गॅजेट असावं. तर मित्रांनो, ही माहिती कशी वाटली नक्कीच कळवा. आणि दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो, हा पत्रव्यवहारासाठी एक पत्ता दिलेला आहे त्यांनी, त्या पत्त्यावरती तुम्हाला पाठवायचं आहे. तर त्यांनी काय सांगितलं, या म मदतनीस पदासाठी अर्ज करीत असून अर्जासोबत वरीलप्रमाणे कागदपत्र जोडणे व माय व बालविकास प्रकल्प अधिकारी नागरी जिल्हा सांगली यांच्या कार्यालयात सादर करायचं आहे तुम्हाला. त्यांनी कार्यालयाचं नाव दिलेलं आहे का पाहू एक मिनिट, चालू राहू द्या. या ठिकाणी तुम्ही अर्ज सादर करण्याचं ठिकाण दिलेलं आहे त्यांनी. अर्ज सादर करण्याचं ठिकाण कोणतं आहे तर बालविकास प्रकल्प अधिकारी नागरिक वर्ग एक जिल्हा सांगली यांचे कार्यालय, श्री खंडोबा मंदिर समोर, Jijamata housing society, Warwali Warnali road, Vishrambag, Sangli. Warnali road, Vishrambag, Sangli दिलेला आहे. पिनकोड दिलेला आहे. पि पिनकोड व्यवस्थितरित्या टाका आणि हे तुमचा अर्ज पोस्टाने लगेच पाठवून द्या. ओके मित्रांनो, माहिती कशी वाटली नक्कीच कळवा. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा नेहमी अपडेट राहण्यासाठी. तर thank you मित्रांनो.